नमस्कार मंडळी, मी धनाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका गावातली एक चांगली डिश बनवून दाखवणार आहे. तर काल ह्याच्या आधीच्या व्हिडिओत मी मुळ्यांका गेला, तर मुळे कसे करतात आणि ते दाखवलं आहे. तर ह्या व्हिडिओत तुमका मुळ्यांचा म्हणजे कालवण म्हणजे एक चिपी कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग. तर मंडळी हे बघा, थोडेसे मुळे उकडूक ठेवला, म्हणजे हे उकडून खायचे थोडेसे, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्तच आहेत, टपभर होते ते. आणि थोडेसे एक शिपी करणार आहोत. चला तर मग दाखवतो. तर मंडळी हे बघा, हे ह्याची एक शिपी करूची आहे, तर दाखवते आता. थांबा. म्हणजे हे बघा, एक शिपी म्हणजे हे तो असे पेरलं येत नाही तसे ह्या करू, म्हणजे हे असे तोडून लगेच येणार ना, अशी एक शिपी काढून ठेवायची. एक टिप्पी म्हणजे असे सगळे काढतलंय, एक शिपीत ठेवणार अशी, त्याच्यात ह्या असता मास्टा म्हणतात, ती ठेवायची आणि एक ते टाकून द्यायची. त्याला आता मी सगळे नीट करून घेतोय, एक शिपी काढून घेतोय. तर हे बघा साफ झाल्यावर हे असे धुवायचे ना आता, ह्याच्यात चव असतं. मी आता करूची फोडणी देऊन झाली हा, वाटात टाकलेला होतो. आता फक्त ह्या टाकूचा. बघा बटाटे पण टाकलेली, हे बघा. तर ह्या बघा हे टाकलंय. आता फक्त कोकम आणि मीठ टाकूचा. बघा टोमॅटो पण टाकलेला आहे बघा. हे बघा कोकम, 1.5 चमचा टाकतोय. बघा मस्त वाटतं, दिसता बघा कसला चांगलं शिजाक ठेवायचा. हे बघा केवढं चांगलं होईल, जरा ढाकून ठेवतोय. म्हणजे बघ दिसता बघा मस्त झाला होईल तिला आता. हा बघा मध्ये मध्ये ढवळूचा लागता.
तर मंडळी, हा बघा सार झाला चांगला. हा बघा. गरमागरम. हे बघा, डिश चांगली तयार झालेली आहे. तर मंडळी, मुळ्याचा सार मस्त आलेला. तर आमच्याकडे ते का layaey muly म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग.